जय बोलो डॅलस हनुमान की.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आता खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते, कारण हे की आता तुम्हाला माहिती असेलच की आम्ही ही नवीन टेस्ला घेतलेली आहे. तर त्याचं लाँग ड्राईव्हला जाऊन त्याचे सगळे फीचर्स आम्हाला एक्सप्लोअर करायचे आहेत आणि मुलांनाही असे सुट्ट्या आहेत, म्हणून आम्ही निघालो आहे डॅलसला रोड ट्रिपवरती. आणि डॅलसमध्ये एक खूप मोठं हनुमानाचं मंदिर आहे, हनुमान टेम्पल, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर आणि खूप मोठं, म्हणजे अमेरिकेत सुद्धा एवढं छान मंदिर आपण एक्सपेक्टच नाही करू शकत, पण ते तुम्हाला तिथे बघायला मिळेल.
सकाळी 7 वाजता आमचा प्रवास सुरू झाला. रस्त्यामध्ये सगळीकडे धुकंच धुकं होतं, अगदी डेन्स फॉग होता. बऱ्यापैकी जवळ जाईपर्यंत गोष्टी दिसत नव्हत्या.
हे टेस्लाचे फास्ट चार्जर्स, फास्ट चार्जर ना रुद्र?
हो.
येस येस, 10 मिनिटात. ओके, सो चार्जिंगला ठेवलं इथे. <clears throat> जसे गॅस स्टेशन्स असतात तसे हे चार्जर्सचे स्टेशन्स आहेत इकडे. 10 मिनिटामध्ये चार्ज होते आणि त्याच्यात इन्स्ट्रक्शन्स सेट करायचं आणि किती पर्सेंट चार्ज करायचे रुद्र?
97.
97. Okay, they say 80% charge करायला पाहिजे. इथे ना, अरे बापरे,
Control.
स्वतःच्या हातात कंट्रोल नाहीये तर. <laughs>
नाही, हे बघ सी.
जिथे चार्जिंग स्टेशन आहे ना तिथे आपोआप ते स्टॉप ऍड होतात आणि टाइम सांगते की 20 मिनिट्स 21 माइल्स पर्यंत ते सफिशियंट चार्ज आहे. आणि मी चालवते.
सलग 7.5 तासांचा हा रस्ता, म्हणजे जवळजवळ 500 मैलचा, तो पार करून आम्ही फायनली पोहोचलो आहे कार्यसिद्धी हनुमान मंदिरामध्ये, जे आहे टेक्सास राज्यामध्ये फ्रिस्को इथे. अमेरिकेतच आहे, पण इथे पाऊल ठेवल्या ठेवल्या असं वाटलं की भारतातल्या कुठल्या तरी मोठ्या एखाद्या देवस्थानी आपण गेलोत की काय. आता जरा मंदिराकडे पहा. मंदिराचं स्थापत्य, रंगसंगती आणि एकूणच वातावरण खूप शांत आणि पॉझिटिव्ह आहे. खास करून लक्ष वेधून घेतं ते मंदिराचा भव्य राजगोपुरम. हे गोपुरम 2019मध्ये बांधलेली आहे. ती 72 फूट उंचीची आहे.
जवळजवळ 900 स्क्वेअर फूट क्षेत्रफळात आहे. हे गोपुरम आगमशास्त्रानुसार बांधलेले आहे. हे आगमशास्त्र म्हणजे हिंदू परंपरेतील तांत्रिक साहित्य व धर्मग्रंथांचा एक महत्त्वाचा संग्रह आहे. आगम या शब्दाचा शाब्दिक अर्थच परंपरेने चालत आलेला असा होतो. हे गोपुरम पाहिलं की मंदिराचं दैवी वैभव लगेच जाणवतं. मंदिराच्या आत गेल्यावर तुम्हाला अनेक पवित्र देवालये पाहायला मिळतात. इथे दत्त मंदिर, गणपती मंदिर, तिरुपती बालाजीचं मंदिर, श्रीकृष्णाचं मंदिर आणि प्रत्येक मंदिराची रचना अतिशय सुंदर केलेली आहे. बघताना खरंच मन प्रसन्न होतं. आणि याशिवाय मंदिराच्या आत काही खास चित्रे आणि सुंदर पोर्ट्रेट्स लावलेले आहेत, ज्यामध्ये हनुमानजींचे संपूर्ण जीवनकथेचं दर्शन घडतं. त्यांच्या जन्मापासून सुरुवात करून लहानपणी ते किती खोडकर होते, बालपणी त्यांनी केलेल्या लीला, त्यानंतर भगवान रामांची झालेली भेट, रामसेवेत स्वतःला पूर्णपणे अर्पण केलेलं त्यांचं आयुष्य, हे सगळं या चित्रामधून अतिशय सुंदर पद्धतीने दाखवलेलं आहे. या चित्रामध्ये भगवान राम, माता सीता आणि हनुमानजी यांच्यातील अतूट भक्ती आणि नातं खूपच भावनिक आणि प्रभावीपणे मांडलेलं आहे. ही चित्रे पाहताना केवळ कथा कळत नाही, तर हनुमानजींची श्रद्धा, सेवा, समर्पणाची भावना मनाला स्पर्शून जाते. मंदिराच्या मध्यभागी असलेली हनुमानजींची मूर्ती हीच इथली मुख्य देवता आहे. हे मंदिर कार्यसिद्धी हनुमान टेम्पल म्हणून ओळखलं जातं आणि कार्यसिद्धी म्हणजेच आपल्या इच्छा पूर्ण होणं, यश मिळणं. इथले भक्त म्हणजे आम्हीही हनुमानजीकडे खास करून याचसाठी प्रार्थना करतात. यश, आरोग्य, नोकरी, कुटुंब, सुख आणि विजासुद्धा. तिथे बोर्ड्स लावलेले होते की विजासाठी सुद्धा तुम्ही इथे तोरण बांधू शकता आणि बरीच गर्दी ही त्याच खांबाजवळ आम्हाला जाणवली. असो, हा सगळा श्रद्धेचा भाग आहे. प्रत्येकाची आपली आपली श्रद्धा. फ्रिस्कोसारख्या शांत, स्वच्छ आणि फॅमिली फ्रेंडली एरियामध्ये हे मंदिर आहे. भरपूर पार्किंग, नीटनेटका परिसर आणि एकदम रिलॅक्स करणारा माहोल. त्यामुळे इथं आल्यावर मन आपोआपच शांत होतं. खरं तर इथे येणारे भक्त खूप भाविक असतात. कोणी हनुमान चालीसा म्हणत होतं, कोणी शांत बसून ध्यान करत होतं, तर काही लोक आपापल्या मनातल्या इच्छा घेऊन हनुमानजी समोर नतमस्तक होत होतं. आणि ज्याला जाणवायची त्याला खरंच इथे एक अद्भुत शक्ती जाणवतेच. आणखी एक खास आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे मंदिर सुरू झाल्यानंतर फक्त एका आठवड्यात म्हणजे 1 ऑगस्ट 2015 रोजी इथे एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा झालं. तब्बल 24 तासापेक्षा जास्त वेळ सलग हनुमान चालीसा पठण करण्यात आलं आणि त्यामुळे हे मंदिर जागतिक पातळीवर सुद्धा ओळखलं जाऊ लागलं आहे.
हा मंदिराचा मागचा भाग आणि हा मंदिराचा कॅफेटेरिया आहे. संध्याकाळची वेळ आहे, आम्ही फार उशिरा पोहोचलो होतो, त्याच्यामुळे इथे फारशी गर्दी नाही, नाहीतर हा कॅफेटेरिया मात्र गजबजलेला असतो. हे त्यांचं किचन आहे, किचनचा एरिया आणि तुम्ही इथे फूड ऑर्डर करू शकता, म्हणजे प्रसाद ऑर्डर करू शकता आणि वेटिंग एरियामध्ये चेअर्स वगैरे ठेवलेले दिसतात. अतिशय स्वच्छ आणि सेवाभावी भाव प्रत्येक व्हॉलंटियर्सच्या चेहऱ्यावरती, फार प्रसन्न वाटत होतं इथे सुद्धा. आणि तुम्हाला जे ऑर्डर करायचं त्याच्यासाठी QR codes होते, तर ते QR code scan करून तिथे तुम्हाला मेन्यू दिसतो, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि तुमची ऑर्डर जशी रेडी होईल तशी ते तुम्हाला नाव घेऊन बोलवतात.
ही भारतातली 70 फुटाची मूर्ती आणि हे श्री जयालक्ष्मी माता, स्वामीजीज मदर अँड गुरु. आणि हे 85 फीट वेस्ट इंडिज. काल रात्री आम्ही आलो होतो मंदिरामध्ये, आज परत एकदा सकाळी आलेलो आहे. इतकं पार्किंग फुल आहे की त्यांनी मग इथे ना बसेस वगैरेची सोय केलेली आहे, दूर पार्किंग करून. तर आम्ही त्याच्यात जातोय. बंदोबस्त इतका जबरदस्त रस्त्यात सगळीकडे पोलीस वगैरे आहेत. हे पोलीसच्या गाड्या दिसतात इथे आणि तिथे दूर मंदिर दिसतंय. आज आम्ही इथे आल्यानंतर गर्दी बघितली, पार्किंग वगैरेसाठीचं पण जागा नाही, तर मला वाटलं काहीतरी फेस्टिवल आहे की काय. आम्ही लोकांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की एव्हरी सॅटर्डे असंच असतं, म्हणजे पोलिसांचा बंदोबस्त वगैरे असतो आणि भरपूर गर्दी असते. एवढं पॉप्युलर आहे हे मंदिर आणि आहे खरंच, म्हणजे बघितल्यानंतर पण छान वाटतं, इथं आल्यानंतर शांत वाटतं. आणि अमेरिकेमध्ये एवढं मोठं मंदिर म्हणजे खरंच आश्चर्याचीच गोष्ट आहे.
काल हेच मंदिर आम्ही अंधारात पाहिलं होतं, पण आज अगदी लख्ख प्रकाशात, अगदी निरभ्र आकाश आहे आणि सुंदर दिसतंय हे मंदिर. आजचा अनुभव खरंच काहीतरी वेगळाच आहे. हे मंदिर तब्बल 34,000 स्क्वेअर फूट क्षेत्रफळामध्ये पसरलेलं आहे आणि नॉर्थ टेक्सासमधील सर्वात मोठ्या आणि प्रभावी हनुमान मंदिरापैकी एक मानलं जातं. मंदिराच्या मध्यभागी असलेली हनुमानजींची मूर्ती हे इथलं मुख्य दैवत आहे. या मंदिराचं बांधकाम 2007मध्ये सुरू झालं आणि 2015मध्ये ते पूर्ण झालं. मंदिराचं उद्घाटन 23 जुलै 2015 रोजी करण्यात आलं होतं. या मंदिराची स्थापना श्री दत्त नाद स्वामीजी म्हणजे श्री गणपती सच्चिदानंद स्वामीजी यांनी केलेली आहे.
श्री गणपती सच्चिदानंद स्वामी हे हिंदू अवधूत आणि गुरु आहेत. ते प्रामुख्याने आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यामध्ये धार्मिक व आध्यात्मिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर अमेरिकेमध्ये, युनायटेड किंगडममध्ये, टोबॅगोमध्येही त्यांचे असंख्य भक्त आहेत.
जसं की सगळेच पार्किंग स्पेसेस फुल झालेले आहेत. पार्किंगमध्ये मोस्ट ऑफ the गाड्या ह्या मर्सिडीज, टेस्ला, हाय रेंजवाल्या सगळ्या गाड्या आहेत आणि भारतीयच भरपूर लोक आहेत. तर मला ना हा खरं तर ना एक प्राऊड मोमेंट वाटतो, दुसऱ्या कंट्रीमध्ये येऊन, दुसऱ्या देशामध्ये येऊन आपलं स्वतःचं एक असं सुंदर जग निर्माण करणं, एक लक्झरियस लाईफ जगणं आणि सगळ्या गोष्टी, फॅमिली छान, आपले संस्कृती सांभाळणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला तर खरंच ना हा म्हणजे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट वाटते ही. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून सांगा. इथे मागे असं शूज, चप्पल वगैरे काढून ठेवण्यासाठीची जागा आहे. हा इथे असलेला दीपस्तंभ किती उंच आहे ते आणि एक एक खांबावरची नक्षी. या बाजूला हे पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे आणि या बाजूला जय श्रीराम. इथं हे फोटोज वगैरे ठेवलेले आहेत, पुस्तकं आहेत. सचिन दर शनिवारी हनुमान चालीसा वाचतात म्हणून त्यांच्यासाठी हे गिफ्ट म्हणून घेतलंय मी. खूपच सुंदर वाटतं. हे बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये हे कार्ड्स चे हनुमान चालीसा आहे. एवढी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
कांचन वर्ण
विराज सुवेसा कांचन कुंडल कुंचित केसा,
कांचन वर्ण विराज सुवेश, अरे मिल के तेरी आरती. रामायण में तेरा मुख्य पात्र दर्शाए, 40 पाठ से आत्मतत्व मिल जाए.
जय बोलो दत्त गुरु महाराज की जय. बोलो जय लक्ष्मी माताजी की दत्त वेंकटरमण गोविंदा
जय. गोविंदा.
जय. बोलो मरकत आंजनेय स्वामी की जय. बोलो पवन सुत हनुमान की जय. बोलो कार्य सिद्धि हनुमान की जय. बोलो डालस हनुमान की अवधूत चिंतन श्री
जय. देवदत्त.
अवधूत चिंतन श्री.
जर तुम्ही कधी फ्रिस्को, प्लॅनो, ॲलन किंवा डॅलस म्हणजे टेक्सास राज्यात परिसरात आलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. नक्कीच एकदा तरी अनुभव घेण्यासारखं हे मंदिर आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ईश्वरचरणी प्रार्थना की कार्यसिद्धी हनुमान तुम्हाला शक्ती देवो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सियावर रामचंद्र की जय.